मित्रांनो संपूर्ण व्यापाऱ्याच्या दावणी आहेत मित्रांनो. तर समोर पाहू शकता तुम्ही. मित्रांनो वसमत आपले परभणीचे लंगोटे व्यापारी पण आलेले आहेत मित्रांनो परभणीचा खंडोबा बाजारामध्ये तुम्ही पाहू शकता समोर. नमस्कार शेतकरी मित्रांनो, Akash Suryawanshi या युट्यूब चॅनल तुमचं सर्व स्वागत आहे. आज मित्रांनो मी परभणीच्या खंडोबा शेळी बाजारामध्ये आलेला आहे मित्रांनो. आणि या इथल्या बाजाराची शेळीची काय किंमत आहे तर आपल्या Akash Suryawanshi या युट्यूब चॅनल तुम्हाला मी संपूर्ण शेळीची किंमत आहे ते सांगण्याचा प्रयत्न करणार आहे मित्रांनो. तर पाहू शकता मित्रांनो, खंडोबा शेळी बाजार खूप मोठ्या प्रमाणात भरलेला आहे.
कोणतं आहे साहेब ते?
माझं युट्यूब चॅनल आहे.
किती म्हणले यायचे?
तर मित्रांनो पाहू शकता समोर खूप पब्लिक आली आहे मित्रांनो शेळी बाजारामध्ये. पाहू शकता तुम्ही त्या साईडला संपूर्ण शेतकऱ्याचे आहेत.
शेतकऱ्याच्या शेळ्या, व्यापाऱ्याच्या शेळ्या का?
काय नाही काका, नाव काय तुमचं?
बंडू राजेंद्र मुळे, गोडवणी, आपले हे बोरवण.
गाव कोणतं आहे? बरोबर. तर काय किंमत सांगली शेळीची या?
12,000.
मित्रांनो पाहू शकता समोर 12,000 रुपये किंमत सांगलेली आहे. गाभण आहे का? तर पाहू शकता मित्रांनो.
18,000 मान.
काय भरायच्या खाली?
काका नाव काय तुमचं?
नामदेव लोजडे, मांगणगाव.
गाव कोणतं आहे? तर काय सांगली शेळीची किंमत या?
18,000 रुपये.
किती?
18,000 रुपये.
18,000 सांगलेली आहे. पिल्ले आहेत का दोन्हीचे? तर मित्रांनो पाहू शकता 18,000 किंमत सांगलेली आहे. हिच्या काय दोन पिल्ले आहेत मित्रांनो. या साईडला संपूर्ण कटिंगचा पण माल आहे मित्रांनो आणि शेळ्या पण आहेत मित्रांनो, समोर पाहू शकता. तुमचं आहे का
हा, घरचे आहेत भाऊ. एकदा एक
दादा? नाव काय तुझं?
अंकुश भास्करराव गायकवाड.
गाव कोणतं आहे
गाव इथंच राहतात परभणी.
तुझा? एकदा फोन नंबर सांग.
7385525534.
तर हे काय सांगली बकऱ्याची किंमत? 25,000 सांगली आहे. किती वर्षाचं आहे?
3 वर्षाचे आहे का? तर पाहू शकता मित्रांनो, या साईडला संपूर्ण कटिंगचा माल आहे.
आज आले आपण परभणीत.
तुमची आहे का? काका नाव काय तुमचं?
लक्ष्मण भारती.
गाव कोणतं आहे?
सोनापूर.
काय सांगा शेळीची किंमत या? किती म्हणली? 25,000 का एकीचे? दोन्हीची मिळून का? तर मित्रांनो पाहू शकता, दोन्हीची पण 25,000 रुपये किंमत सांगलेली आहे. का तुमचे आहे काय?
18,000.
बकरा आहे ना? तर मित्रांनो पाहू शकता, गावरान आहे ना? गावरान बकरा आहे मित्रांनो, 18,000 रुपये किंमत सांगलेली आहे. नाव काय आहे तुमचं?
अनंत बबन क्षीरसागर.
फोन नंबर सांगा तुमचा एकदा.
ध्यानात
ध्यानात नाही का? तर पाहू शकता मित्रांनो, 18,000 किंमत सांगलेली आहे. या साईडला संपूर्ण कटिंगचा पण माल आलेला आहे मित्रांनो परभणीच्या खंडोबा बाजारामध्ये. तुम्ही समोर पाहू शकता. तुमचे आहेत का? नाव काय तुमचं?
संतोष दारोकर.
काय सांगा शेळीची किंमत या? शेळीची काय किंमत सांगली?
20,000.
20,000 रुपये किंमत सांगलेली आहे मित्रांनो. गाभण आहे ना? तिची काय सांगली? हिची काय सांगली किंमत? हिची किती सांगली किंमत?
16,000.
16,000 रुपये किंमत सांगलेली आहे मित्रांनो, पाहू शकता.
मला माहित
दादा तुमची आहे का? तर मित्रांनो पाहू शकता, कोण्या जातीचे आहे?
कोटा.
हा, तर पाहू शकता मित्रांनो.
कोटा.
दादा नाव काय तुझं?
सईद.
हा, गाव कोणतं आहे?
शेख.
हा, गाव कोणतं आहे म्हणलं?
शेख गाव. शेख.
शेगाव का? तर काय किंमत सांगली शेळीची?
25.
25,000 रुपये किंमत सांगलेली आहे मित्रांनो, पाहू शकता. सर 25,000 रुपये किंमत सांगलेली आहे. गाभण आहे ना? गाभण आहे मित्रांनो. तुमचा फोन नंबर सांगा.
70 30 30 31 52.
तर मित्रांनो कोणाला पाहिजे असेल तर तुम्ही या नंबर तुम्ही कॉल करू शकता. शेळी पाहू शकता समोर तुम्ही. कोणत्या जातीची शेळी आहे? गोटा तोता तो
कोटा कोटा तोता आहे काही? कोटा आहे म्हणा कोटा.
तर पाहू शकता मित्रांनो, परभणीचा खंडोबा बाजार खूप मोठ्या प्रमाणात भरलेला आहे मित्रांनो.
एक नंबर बाजार भरलेला आहे.
पाहू शकता मित्रांनो या दावणी. ह्या साईडला मित्रांनो संपूर्ण व्यापाऱ्याच्या दावणी आहेत मित्रांनो. तर समोर पाहू शकता तुम्ही. मित्रांनो वसमत आपले परभणीचे लंगोटे व्यापारी पण आलेले आहेत मित्रांनो परभणीच्या खंडोबा बाजारामध्ये. तुम्ही पाहू शकता समोर खूप मोठे व्यापारी आहेत मित्रांनो. शेळ्या पण तुम्ही पाहू शकता समोर.
एकला झालं. तर पाहू शकता मी समोर मित्रांनो या साईडचं संपूर्ण मित्रांनो याच्या दावणी आहेत मित्रांनो, व्यापाऱ्याच्या दावणी आहेत मित्रांनो. तर नंबर पण तुम्हाला विचारण्याचा प्रयत्न करतो.
हा चंदे नेता का होंडी?
मग किती आणले?
चार आले, चार मग.
चार आणले का? नाव सांग भाऊ तू एकदा.
हनुमान बनसोडे, पिंपळगाव.
गाव कोणतं आहे? एकदा फोन नंबर सांग.
7620404644.
तर किती शेळ्या घेऊन आला भाऊ तू परभणीच्या खंडोबा?
चार आल्यात भाऊ, चार.
चार आणलेत का? मित्रांनो पाहू शकता शेळ्या किती टॉप क्वालिटी आहेत मित्रांनो, पाहू शकता समोर तुम्ही.
इकडे या, ते चालू राहते कारवाई.
तर पाहू शकता मित्रांनो शेळ्या खूप खूप चांगल्या आलेल्या आहेत मित्रांनो परभणीच्या खंडोबा बाजारामध्ये. तर या चार शेळ्याच्या काय किंमत आहे तुम्हाला मी सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. दादा हिची काय किंमत सांगली?
22,000.
22,000 किंमत सांगलेली आहे मित्रांनो, पाहू शकता तुम्ही समोर. हिची काय सांगली?
18.
18,000 सांगली मित्रांनो. हिची काय सांगली?
तिचे 21.
21,000 किंमत सांगलेली आहे. आणि हिची काय सांगली?
तिचे 16.5.
तर संपूर्ण या चाळीस शेळ्या गाभण आहेत ना?
चौचारी का बरं?
गाभण आहेत मित्रांनो. कोणाला पाहिजे असेल तुम्ही दादाचा नंबर कॉल करू शकता. तर वसमत, परभणी संपूर्ण इकडे जवळपासच्या बाजारामध्ये दादा असतो. तर पाहू शकता समोर तुम्ही. ठीक.
इथे बांधा कुठे शेळ्या? तिकडे बांध, त्याकडे बांध.
मग काय झाले?
चार पिल्ले होते एक एकला म्हणून.
एक एक का? तर पाहू शकता मित्रांनो. मग काय या संपूर्ण या साईडला मित्रांनो व्यापारी शेळ्या आहेत मित्रांनो, पाहू शकता समोर तुम्ही.
काय शूटिंग आहे हे
मग हो, तर पाहू शकता मित्रांनो हिला चार पिल्ले होते ना?
चार पिल्ले सारखे.
हिला चार पिल्ले होते मित्रांनो, पाहू शकता शेळ्या टॉप क्वालिटीचे जनावर आहेत मित्रांनो.
चार पिल्ले होते, एक पाट इकले, दोन बकरे एक पाट राहिली.
दोन बकरी एक पाट राहिलेली आहे. हिची काय किंमत म्हणली?
तिचे 35,000,
35,000 किंमत सांगलेली आहे मित्रांनो. शेळी पाहू शकता तुम्ही. तिची काय सांगली किंमत?
तिचे 15.5.
15,500 किंमत सांगलेली आहे. होय ना, तुझा फोन नंबर सांगितला.
9730924939.
ठीक आहे. शेतकरी मित्रांनो कोणाला शेळ्या पाहिजे असेल तुम्ही या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता मित्रांनो. खूप चांगले वसमत जवळपास संपूर्ण बाजारामध्ये दादा असतात, तर या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता.
या इकडे दादा, चला. दोन बकरे आहेत तिला.
दोन बकरी आहेत मित्रांनो, खाली पाहू शकता, शेळी पाहू शकता तुम्ही.
दोन बकरे आहेत तिला.
तर दोन
शेळी पा इकडे लांब होती, कासपीस दाखवा मग.
मित्रांनो कास पाहू शकता तुम्ही. खूप खंडोबा परभणीच्या बाजारामध्ये खूप चांगले असे टॉप क्वालिटीचे जनावर आलेले आहेत मित्रांनो. एक मिनिट, तर पाहू शकता हिची काय किंमत म्हणली?
इथं दोन बकरे आहेत दादा, इथे सांगायला 42,000 रुपये.
दोन बकरी आहेत मित्रांनो, पाहू शकता. 42,000 किंमत सांगायची. लास्ट केवढ्या सोडायची?
देऊत कमी रमेश.
तर नाव काय तुमचं?
माझं नाव ज्ञानेश्वर.
Phone number?
7840947275.
तर मित्रांनो तुम्ही या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. खूप शेळी चांगली आहे.
शेळी चांगली आहे दादा, दोनदा केलेली आहे,
तर किंमत कमी जास्त होईल ना? तर किती किती येतो मध्ये आहे?
कमी जास्त होईल. हे दोनदा येलेली आहे.
दोनदा लिहिली आहे मित्रांनो. तर पाहू शकता समोर तुम्ही,
ये लो
पाहू शकता मित्रांनो खूप चांगले शेळ्या आलेले आहेत मित्रांनो.
बात करते रहो.
काय सांगली शेळीची किंमत? काय सांगली की शेळीची किंमत?
18,000 रुपये.
18,000. गाभण आहे का?
हो गावात.
तर मित्रांनो पाहू शकता शेळी 18,000 किंमत सांगलेली आहे. गाभण शेळी आहे मित्रांनो.
हा.
तर पाहू शकता मित्रांनो खूप चांगला शेळी आहे तो परभणीच्या खंडोबा बाजारामध्ये. खूप मोठा बाजार असतो मित्रांनो. या साईडला संपूर्ण कटिंगचा माल आहे. तर तो लगेच मी इकडचा पण व्हिडिओ करणार आहे.
दोन आहेत.
मग भाई काय चल हो, एकदा फोन नंबर सांगतो.
फोन नंबर 86 0 50 311 64.
हा हा. तर का शेळीची काय किंमत सांगली आहे?
तिचे 18,000 सांगितले. पाट बकरे खाली
मित्रांनो हिची 18,000 किंमत सांगलेली आहे. पाठ बकरा आहे. हिची काय किंमत सांगली?
12,000.
12,000.
तिचे 18,000.
18,000 का? तर किंमत कमी जास्त होईल ना?
हा कमी जास्त होईल. अजून काय शेळ्या दोन दोन बकरेवाले.
तर पाहू शकता मित्रांनो. हिची काय सांगली? पलीकडची काय सांगली?
पलीकडची 22,000 सांगितले.
22,000 सांगली. हे किती पिले आहेत?
दोन पिले. तिला पाट बकरे, तिला दोन बकरे.
दोन पिले आहेत का? हिला दोन बकरी आहेत मित्रांनो. हिची काय किंमत सांगली?
तिची 18.5.
18,500 का? तिची
तिची 18,000.
18,000 का? तर किंमत कमी जास्त होईल ना? माझं चॅनलचं नाव आकाश सूर्यवंशी. तर पाहू शकता मित्रांनो परभणीच्या खंडोबा शेळी बाजारामध्ये खूप चांगल्या शेळ्या आलेल्या आहेत. तुम्हाला संपूर्ण मी शेळीची काय किंमत आहे सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. तुमची आहे का? हो, नाव काय तू?
नागेश भालेराव.
फोन नंबर सांग तुझा.
9307658607.
काय सांगली शेळीची किंमत या?
25,000.
25,000 रुपये किंमत सांगलेली आहे मित्रांनो. पाहू शकता कमी जास्त होईल ना?
मला बी घ्यावं व्हिडिओ मध्ये.
माझं ॲप
कोणत्या
हे काय हे कॅप कट. तर मित्रांनो पाहू शकता समोर.
पांढरी बकरी व्हिडिओ काढा आणि माझी बकरी मी सांगतो तुम्हाला किती आहे.
काय तरी बोला की ते कसं ऐकलाले काय नाही, काय सांगाले, किती सांगाले, काय सांगाले.
बाबा काय किंमत सांगली याची? 25,000 किंमत सांगलेली आहे. किती पिल्ले तिला? गाभण आहे का? ते दोन पिल्ले आहेत का? तर मित्रांनो पाहू शकता दोन पिल्ले आहेत. हिची काय सांगली किंमत? हिची काय किंमत सांगली बाबा? 25,000 किंमत सांगली. दोन्ही शेळीची 25,000 किंमत सांगलेली आहे मित्रांनो. शेळ्या पाहू शकता तुम्ही.
हे बिटा जायचे फोटो काढ.
येईल टाका साहेब, हजार घ्या आणि वाढून येईल टाका आणलं.
तुमचे आहेत का?
नाही.
काका, नाव काय तुमचं?
गंगाधर.
गाव कोणतं आहे तुमचं?
सुरवाडी, पूर्णपशी.
पूर्णपशी का? तुमचा फोन नंबर सांगा एकदा.
फोन नंबर माझे मुखपाट नाही हो.
काका, याची काय शेळी काय किंमत सांगली?
हिचे सांगले तर 25,000.
25,000 का? कोण्या जातीची शेळी ही?
याची उस्मानाबाद.
उस्मानाबादी आहे का? तर मित्रांनो पाहू शकता, किती म्हणली किंमत तिची?
हिची 25,000, हिची 30,000.
25,000 सांगलेली याची आणि हिची 30,000 सांगली. दोन्ही गाभणी आहेत का?
पिलू आहे.
पलीकडचे पिल्लू आहे का? तर पिल्लू मित्रांनो पाहू शकता तुम्ही.
घ्यायची एक.
तुमची आहे का दादा?
हा, आमचीच आहे.
नाव काय तुमचं?
निहाल आहे.
तर काय किंमत सांगली शेळीची?
याचे 22,000.
22,000 सांगलेली आहे मित्रांनो. किती पिल्ले दिला?
एकच पिल्ल.
एक पिल्लू आहे का? तर मित्रांनो पाहू शकता. तुमचा एकदा फोन नंबर सांगा.
7038283236.
तर मित्रांनो पाहू शकता, खूप चांगल्या शेळी आले आहेत परभणीच्या खंडोबा शेळी बाजारामध्ये. कटिंगचा पण माल आलेला आहे मित्रांनो. तुमची आहे का? झाला का सौदा? तर मित्रांनो शेतकरी मित्रांनो, तुम्ही समोर पाहू शकता, शेळीचा सौदा झालेला आहे. तुमची आहे का? तर नाव काय तुमचं?
यादव कदम.
गाव कोणतं आहे?
तत्वजवळा.
तर केवढ्या दिली शेळी तुम्ही?
19,000.
19,000 दिली आहे मित्रांनो. हिच्या खाली दोन पिल्ले आहेत, तुम्ही समोर पाहू शकता. तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ आवडत असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. असेच तुम्हाला संपूर्ण महाराष्ट्रातले शेळी बाजाराचे व्हिडिओ तुम्हाला पाहायला भेटणार आहेत. तर शेळ्या तुम्ही पाहू शकता या परभणीच्या खंडोबा शेळी बाजारामधले.